पाटोदा तालुक्याचे ज्येष्ठ पत्रकार तथा IB न्यूजचे संपादक इद्रिसभाई Chaus यांचा 60वा वाढदिवस आज मोठ्या उत्साहामध्ये पाटोदा येथील काळा हनुमान मंदिर या ठिकाणी सर्व शहरातील मित्रपरिवार आणि ज्येष्ठ यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष शिवभूषण जाधव, पाटोदा नगराध्यक्ष राजू जाधव, नगरसेवक संदीप जाधव, बाळू पाटील, गणेश कवडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पाटोदा, सय्यद साजेदभाई, संचालक सेवा संस्था पाटोदा, बाबासाहेब जाधव, संचालक सेवा सहकारी संस्था पाटोदा, सुनील दादा जाधव, दळवी सर शेलार, प्राध्यापक इरफान सर, सादिकभाई नदाफ तसेच परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. यामध्ये शिवभूषण जाधव, गणेश कवडे, साजेदभाई सय्यद, राजू जाधव, संदीप जाधव आणि इरफान सर, मुळे पाटील, फोटोग्राफर राहुल सोनावणे यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे नियोजन सुनीलदादा जाधव यांनी केले व सर्वांचे आभार Idris Chaus यांनी मानले.
आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय सुनील दादा या दोघांच्या विनंतीवर आज इद्रिसभाईंनी स्वतःचा वाढदिवस साजरा केला. तसं पाहिलं तर त्यांना वास्तविक वाढदिवसाची आवड नाही, पण खास त्यांच्या मित्राचा आग्रह असतो, त्यांनी आज तो साजरा करून घेतला. या प्रसंगी सर्व शहरातील गल्लीतील सर्व मित्रमंडळी जमलेली आहेत आणि या सर्व मित्रमंडळींनी आणि त्यांच्या चाहत्यांनी आज इद्रिसभाई हा त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं आज इथं येऊन शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी आमचे आदरणीय ज्येष्ठ मित्र इद्रिसभाई Chaus यांचा वाढदिवस आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आमचे ज्येष्ठ मित्र सुनीलदादा जाधव यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच इद्रिसभाई Chaus यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना असंच म्हणतो की ऐ बादे सबा जरा थम के चलो, मेहमान जो हमारे बीच में हैं, कलियां न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं. बहुत बहुत मुबारकबाद इद्रिस भाई को उनके जन्मदिन के उपलक्ष्य में.
तिच्या मार्फत केलं व अजूनही पत्रकारितेच्या ह्याच्यातून एक वाचा फोडण्याचं काम जे करतात ते इद्रिसभाई Chaus यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आज सर्व त्यांचा मित्रपरिवार येथे जमलेला आहे व त्यांचा आज 60 वर्ष पूर्ण झाले म्हणून आज वाढदिवस साजरा केला जातोय. त्यांचं असंच कार्य अहोरात्र चालू राहो एवढीच मी सदिच्छा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
पाटोदा शहरातील ज्येष्ठ पत्रकार व आमचे मार्गदर्शक इद्रिसभाई Chaus यांचे आणि आमच्या मुळे पाटील कुटुंबियाचे पिढ्याने पिढ्याचे संबंध आहेत. त्यांच्या वडिलाचे आणि आमच्या वडिलाचे अतिशय घनिष्ठ संबंध होते. आमचे ते ज्येष्ठ बंधूच्या तुलनेत आमची ते आतापर्यंत त्यांनी भूमिका बजावलेली आहे. त्यांना 60व्या वाढदिवसानिमित्त आमच्या कुटुंबियातर्फे आणि पाटोदातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तसेच या पाटोदा शहरातील आदरणीय व्यक्तिमत्व, तसेच आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि ज्येष्ठ पत्रकार इद्रिसभाई Chaus यांचा आज 60वा वाढदिवस आहे. या 60व्या वाढदिवसानिमित्त इद्रिसभाईची सर्व चाहते मंडळी आणि
पाटोदा शहरातील जुने व ज्येष्ठ असलेले पत्रकार इद्रिसभाई Chaus यांचा आज आपण 60वा वाढदिवस साजरा करत आहोत. या निमित्ताने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं उर्वरित आयुष्य खूप सुख समाधानी जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज हिंदू धर्मातला सर्वात पवित्र सण असा वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेच्या दिवशी हिंदू धर्मातील ज्या सुवासिनी बाई असतात त्या वडाला जाऊन प्रदक्षिणा घालून मला हाच नवरा मिळो व त्या नवऱ्याचं आयुष्य लाभो अशी प्रार्थना करत असतात. तसं आम्ही सर्व मित्रपरिवार या ठिकाणी आहोत. आम्ही सर्व मित्रपरिवार ईश्वरचरणी प्रार्थना करतो की इद्रिसभाईला खूप आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून जी आतापर्यंतची पत्रकारिता चालू आहे अशीच अखंड त्यांची पत्रकारिता चालत राहो अशी मी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवस शुभेच्छा थांबतो.
आज आमच्या गल्लीतील व छत्रपती संभाजीराजे गणेश मंडळाचे फाउंडर सदस्य आदरणीय आमचे मार्गदर्शक पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार पाटोद्यातील आदरणीय इद्रिसभाई Chaus यांच्या 60व्या वाढदिवस या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये साजरी होत आहे. खूप खूप Chaus यांना मी मनपूर्वक पाटोदा नगरपंचायतच्या वतीने व जाधव कुटुंबियाच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, थांबतो.
आज पाटोदाच्या जे के काळा हनुमान मंदिर आपण या ठिकाणी पूर्वीपासून या ठिकाणी सर्व गावाचं श्रद्धास्थान, या ठिकाणी आमचे ज्येष्ठ बंधू इद्रिसभाई Chaus जे की आज वयाच्या 60व्या ओलांडून आज या ठिकाणी 61व्या वर्षी त्यांचं या वयामध्ये पदार्पण होत आहे. खरं तर आज मुस्लिममध्ये आज शुक्रवार आहे, हा महत्त्वाचा दिवस आणि आज दिवशी यांचा वाढदिवस. खरं तर इद्रिसभाई यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक प्रश्न या ठिकाणी तळागाळातले समस्या सर्वसामान्याचे काम या ठिकाणी पत्रकारितेच्या माध्यमातून या पाटोदा तालुक्यात पूर्वीपासून या ठिकाणी करत आलेले आहे. खरं तर मी या ठिकाणी ज्यांचा नामोल्लेख करेन, स्वर्गीय नारायणरावजी क्षीरसागर यांना जिल्हा परिषद सदस्य असेल या पाटोद्यामध्ये हापसे घेण्याचं काम मध्ये इद्रिसभाई Chaus यांनी नारायण शेठला इथं हापसा घ्या सांगणे आणि त्यांनी त्या ठिकाणी गेलं. या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य महत्त्वाची भूमिका या ठिकाणी त्यांनी त्यांच्या नारायण क्षीरसागर साहेब यांना खूप या ठिकाणी सहकार्य करून मदत केली आणि या ठिकाणी वेळोवेळी आपल्या सर्वांच्या सोबत राहून छोट्या खानिका असताना मंगल केंद्राच्या माध्यमातून लोकांची या ठिकाणी सेवा ते आपल्या पाटोदा शहरात करीत आहे. त्यांना वाढदिवसाच्या या ठिकाणी कोटी कोटी लक्ष लक्ष शुभेच्छा. तुम जीवो हजारो साल और साल के दिन हो 50,000 असं सुंदर असा या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी सत्काराचा संपन्न झाला आहे.
पाटोदा शहरातील सामाजिक कार्यकर्ते व पत्रकारिता क्षेत्रातले मान्यवर इद्रिसभाई चाऊस यांचा आज 60वा वाढदिवस आहे. पाटोदा शहराच्या वतीने आम्ही साजरा करीत आहोत. तसं तर त्यांचं खूप काम आहे शहराच्या दृष्टीने, तर आमच्या पाटोदा शहराच्या वतीने तर त्यांना शुभेच्छा देतोच, पण तसेच आमची पूर्ण जाधव फॅमिली, पूर्ण जाधव कुटुंबातर्फे त्यांना उदंड आयुष्य लाभो, 100 वर्षापर्यंत ती पूर्ण त्यांचं लाईफ जावं हीच आम्ही शहरवासीच्या वतीने प्रार्थना करतो व पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देत होतो.
माझं बोलायचं थोडंसं.
एवढं बोलून मी मग थांबतो.
आणि सतीश बाप्पा.
सर्वांचे मी माझ्या वाढदिवसानिमित्त आल्याबद्दल, सर्वांनी मला शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. त्या सुनील दादा यांचे आभार मानतो. त्यांनी आज माझा कार्यक्रम ठेवून सर्व लोकांचे आता गणेश भाई है, भूषण पटेल है, बाबासाहेब है, सादिक भाई, इरफान सर है, इरफान भाई नगर अध्यक्ष राजू जाधव आहे, सर्वांचे जे राहिले असतील सर्वांचे आभार मानतो आणि आशीर्वाद दिल्याबद्दल मागतो.
नाही आलं.